जय श्रीराम. अयोध्या नगरीमध्ये उद्या सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी प्रभू रामचंद्रांची प्राण प्रतिष्ठापना असा सोहळा संपन्न होतोय आणि देशभरामध्ये सर्वत्र जणू काही दिवाळी आहे असं वातावरण तयार झालेलं आहे. प्रत्येक कलाकार आपापल्या परीनं प्रभू रामचंद्रांच्या चरणी आपली कला अर्पण करतोय आणि मला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा एक कलाकार असल्यामुळं आपणही काहीतरी वेगळं करावं आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी आपली कला सादर करावी असं मला सुद्धा वाटलं. मी संतोष बबन कांबळे, कला शिक्षक, श्री बळवंतराव यादव हायस्कूल, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या शाळेमध्ये कला अध्यापनाचं काम करतो. नेहमी कॅनव्हास, पेपर आणि बरंच काही माध्यम हाताळत असताना आपल्याला वेगळं काही करता येईल का आणि प्रभू रामचंद्रांची प्रतिमा याच्यावरती रेखाटता येईल का या विचाराने मी पहिल्यांदा प्रेरित झालो आणि प्रभू रामचंद्रांचं जे प्रतिमा आहे आणि ही आपल्याला व्यवस्थित कशी रेखाटता येईल यासाठी मी विचार केला आणि पहिल्यांदा मी पिंपळाचं पान निवडलं आणि ह्या पिंपळाच्या पानावरती प्रभू रामचंद्रांचा चेहरा मी रेखाटण्याचा प्रयत्न केला. पोस्टर कलरच्या माध्यमातून, थोडक्यात पाण्याचे रंग आहेत आणि या माध्यमातून थोडीशी भीती होती तरी सुद्धा मी यामध्ये रंगकाम करून प्रभू रामचंद्रांची प्रतिमा रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आंब्याच्या झाडाच्या पानावरती सुद्धा मी प्रभू रामचंद्रांची रेखाटन केलेलं आहे. पिंपळाच्या पानावरती लहान रेखाटन आहे, परंतु आंब्याच्या पानावरती मी प्रतिमा पूर्ण रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडेसे बारकावे रेखाटण्याचा यामध्ये प्रयत्न करून माझी कला मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण करत आहे.